विलायची ही मसाल्यांची राणी समजली जाते. बऱ्याच जणांच्या घरामध्ये गरमागरम विलायचीचा चहा पिला जात असेल. विलायचीचा चहा पिऊन बऱ्याच जणांचं मन तृप्त होत असेल. तसेच बऱ्याच जणांच्या घरामध्ये आधीपासूनच गोड पदार्थांमध्ये विलायची टाकली जाते. रव्याचा शिरा असो किंवा पुरणपोळी असो, यामध्ये विलायची ही आवर्जून टाकली जाते. आयुर्वेदिक बऱ्याचशा औषधांमध्ये देखील विलायचीचा वापर केला जातो, जसं की च्यवनप्राश, सीतोपलादी चूर्ण, माउथ फ्रेशनर मध्ये देखील ह्या विलायचीचा वापर केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विलायचीचे म्हणजे वेलचीचे औषधी गुणधर्म, आरोग्यदायी फायदे बघणार आहोत. कोणत्या व्याधीमध्ये, कोणत्या रोगामध्ये कशा प्रकारे विलायचीचा वापर करावा, विलायचीच्या तेलाचा वापर कशा प्रकारे करावा, या सर्वांबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या मसाला द्रव्यांबद्दल माहिती बघितली. तर आजच्या व्हिडिओमध्ये छान अशा छोट्याशा परंतु काम मोठं करणाऱ्या विलायचीचे महत्त्व, औषधी गुणधर्म, औषधी प्रयोग कसे करू शकतो हे आपण बघणार आहोत. आयुर्वेदाच्या बऱ्याचशा औषधांमध्ये विलायचीचा वापर केला जातो. विलायचीचे दोन प्रकार सांगितले आहे, एक मोठी विलायची आणि एक छोटी विलायची. छोटी विलायची ही हिरव्या रंगाची असते. साधारणतः आपण ती चहा बनवण्यासाठी किंवा गोड पदार्थांसाठी वापर करतो. आणि मोठी विलायचीचा जो वापर आहे तो आपण काही मसाल्याचे पदार्थ बनवण्यासाठी करतो. आयुर्वेदामध्ये ज्या औषधी बनवल्या जातात तर त्या औषधांमध्ये छोट्या विलायचीचा वापर केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या छोट्या हिरव्या विलायचीचे काय गुणधर्म आहेत, कसे प्रयोग करायचे आहे याबद्दलची माहिती बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण विलायचीचे काय गुण आहेत ते बघूयात. विलायची यालाच आयुर्वेदामध्ये एला म्हणून ओळखलं जातं. एलाचे दोन प्रकार सांगितले आहे, एक सूक्ष्म एला आणि एक बृहत एला. सूक्ष्म विलायची हिला छोटी विलायची किंवा हिरव्या रंगाची विलायची असं म्हटलं जातं, तर बृहत ही मोठी विलायची असते जी काळ्या रंगाची असते. आयुर्वेदामध्ये विलायचीचे वर्णन एला, सूक्ष्मा कारण की ती छोटी आहे म्हणून, त्रिपुटा म्हणजे तीन फूट असलेली, यामध्ये अशा प्रकारे तीन कोन असलेले याला फळ असतात, तीन तीन पृष्ठभाग असतात म्हणून तिला त्रिपुटा असं देखील म्हणतात. चंद्रबाला, तिचा कापरासारखा वास येतो, थोडीशी शीतल असते त्यामुळे तिला चंद्रबाला असे म्हणतात. तुथा, टोचण्यासारख्या वेदना कमी करते म्हणून तिला तुथा असे देखील म्हणतात.
आता आपण बघूयात की ह्या विलायचीचे काय गुणधर्म आयुर्वेदामध्ये सांगितले आहे. विलायची ही चवीला थोडीशी कटू आणि मधुर सांगितली आहे. गुणाने लघु म्हणजे पचायला हलकी आणि रुक्ष म्हणजे रुक्षता वाढवणारी, ड्रायनेस वाढवणारी सांगितली आहे. त्यानंतर तिचं जे वीर्य आहे ते शीत सांगितलं आहे. विपाक मधुर सांगितलं आहे. दोषांवर काम कशी करते तर ह्या सर्व गुणांमुळे ती त्रिदोषहर म्हणून सांगितली आहे. पचायला हलकी, रुक्ष आणि थोडी कटू असल्यामुळे कफदोष नियंत्रित करते. मधुर विपाक असल्यामुळे वातदोष नियंत्रित करते. तर शीतवीर्याची मधुर विपाकी असल्यामुळे पित्तदोषाला नियंत्रित करण्यास मदत करते. आयुर्वेदातील चरक या ग्रंथामध्ये चरकाचार्यांनी श्वासहर महाकषाय, अंगमर्द प्रशमन महाकषाय यामध्ये ह्या एलाचं म्हणजे विलायचीचं समावेश केला आहे. तसेच इतर ग्रंथांमध्ये एलादी वर्ग तसेच त्रिजातकमध्ये ह्या विलायचीचा वेलचीचा समावेश केला आहे. विलायचीमध्ये रायबोफ्लेविन, नायसिन, ॲस्कॉर्बिक ॲसिड यासारखे घटक बघितले जातात. त्यामुळे विलायची ही antibacterial, mouth freshener, antioxidant, antiemetic, तृष्णा प्रशमन करणारी, मूत्रल, हृदय म्हणजे कार्डियाकसाठी टॉनिक, हृदयासाठी टॉनिक सांगितली आहे. अँटी हायपरटेन्सिव्ह आहे, कोलेस्ट्रॉल कमी करणारी आहे, तसेच अँटीस्पाझमोडिक आणि अँटीफंगल देखील आहे. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की ही छोटीशी विलायची आपण घरच्या घरी कोणत्या कोणत्या व्याधीवर कशा प्रकारे वापर करू शकतो. तर सर्वात प्रथम पचनसंस्था. वेलची ही पाचक, वात शमन करणारी, गॅस्ट्रोप्रोटेक्टिव्ह, पचन सुधारणारी, वात कमी करणारी सांगितली आहे. जर तुम्हाला छातीत जळजळ होत असेल, hyperacidity असेल, त्यामुळे छातीत जळजळ होत असेल, गॅस्ट्रिक ॲसिड जास्त प्रमाणात सिक्रेट होत असेल, त्यामुळे जर छातीत जळजळ होत असेल, पित्त वाढलं असेल, त्यामुळे पाचक अग्नी बिघडते, अन्न जे आहे ते व्यवस्थित पचन होत नाही, अन्नाचं अयोग्य पचन होतं, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये आम उत्पादन होतं. तर हा जो आमदोष आहे तो आपल्या पचनवाहिन्यांमध्ये जमा होतो आणि छातीमध्ये जळजळ व्हायला सुरुवात होते. अशा वेळी जर तुम्ही वेलचीची पावडर तुपासोबत घेतली किंवा वेलची चघळली तर ही जळजळ कमी व्हायला मदत होते.
वेलची ही भूक वाढवण्यासाठी देखील अतिशय गुणकारी आहे. वेलची ही आपल्या शरीरातील वात, पित्त, कफ ह्या तिन्ही दोषांचं बॅलन्स करते. त्यामुळे जर तुम्हाला अग्निमांद्य असेल तर अशावेळी वेलचीची पावडर इतर औषधांसोबत जर घेतली तर त्याचा फायदा बघितला जातो. वेलची ही दीपन करणारी सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही वेलची तसेच थोडीशी सुंठ पावडर किंवा आल्याचा एक चमचाभर रस आणि वेलचीची अर्धा चमचा पावडर घेतली तर भूक वाढवण्यास मदत होते. बऱ्याच जणांना सतत डोकेदुखीचा त्रास असतो. आपल्या शरीरातील वातदोष किंवा पित्तदोष वाढल्यामुळे सहसा डोकेदुखी बघितली जाते. बऱ्याच जणांना अर्धशिशी असते, म्हणजे अर्ध डोकं दुखत असतं. तर याची काय कारणं असतात? जर समजा आपल्या शरीरातील वातदोष वाढला असेल, जसं की निद्रानाश झाला असेल, रात्रीला व्यवस्थित झोप होत असेल, नैराश्य असेल, बद्धकोष्ठता असेल, यामुळे आपल्या शरीरातील वातदोष वाढतो आणि त्यामुळे अशा प्रकारची डोकेदुखी बघितली जाते. तर वाढलेल्या पित्तामुळे अर्धशिशी बघितली जाते. तर अशा वेळी जर तुम्ही वेलचीचा चहा बनवून पिला तर ही डोकेदुखी कमी व्हायला मदत होते. वेलची ही रक्ताभिसरण सुरळीत करण्यास मदत करते, त्यामुळे पित्तामुळे होणारी अर्धशिशी कमी व्हायला मदत होते. तर वेलचीचा चहा बनवण्यासाठी तुम्ही एक कपभर पाण्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकावी आणि चांगली उकळी येईपर्यंत अर्धा कप शिल्लक राहील इथपर्यंत ते पाणी आटून घ्यावं. हा काढा बनवताना मंद आचेवर काढा तयार करावा. त्यानंतर हा काढा गाळून त्यामध्ये थोडीशी साखर म्हणजे खडी साखर ॲड करून ते जर तुम्ही काढा पिला तर अर्धशिशी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर रक्ताभिसरण संस्था, ज्या लोकांना हायपरटेन्शन म्हणजे ज्यांचा बी पी हाय असतो अशा लोकांनी जर वेलचीच्या पावडरचं सेवन सुरू केलं किंवा वेलची खायला सुरुवात केली तर त्यांचा बी पी कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. वेलची ही अँटीऑक्सिडंट सांगितली आहे, तसेच रक्ताच्या गुठळ्या होऊ देत नाही, कारण वेलची ही फायब्रिनोलायसिस वाढवण्यास मदत करते, त्यामुळे हृदयविकाराचा धोका देखील कमी होतो. वेलचीमध्ये मूत्रल असे गुणधर्म आहे, त्यामुळे वाढलेला बी पी कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना बी पीचा त्रास आहे त्यांचा बी पी कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. बी पी म्हणजे काय, तर एक प्रकारे रक्तगत वात असतो, म्हणजे रक्तवाहिन्यातील रक्ताचा वाढलेला दाब असतो. त्यामुळे हा वाढलेला वात कमी करण्याचं काम ह्या वेलची करतात. रक्तसंचारण सुरळीत करते म्हणून ती हृदय देखील सांगितली आहे. हृदय म्हणजे हार्टसाठी एक प्रकारचं टॉनिकच आहे.
जर तुम्हाला हायपरटेन्शनचा त्रास असेल, बी पी वाढत असेल किंवा हृदयासंबंधी काही विकार असतील तर अशावेळी वेलचीची पावडर मधासोबत किंवा कोमट पाण्यासोबत घ्यावी. आता आपण बघूयात की श्वसन संस्थेवर वेलचीचा काय वापर करू शकतो. श्वसन संस्थेवर अतिशय उपयुक्त असलेली ही वेलची आपल्या घरात प्रत्येकाच्या घरी असायलाच हवी. जर तुम्हाला दमा, बेडकायुक्त खोकला अशा प्रकारचा त्रास असेल तर विलायचीची पावडर मधासोबत वारंवार घेत राहावी, म्हणजे चाटत राहावी. जर तुम्हाला वारंवार खोकला, सर्दी होत असेल, अशा प्रकारचे कफज विकार होत असतील तर यावेळी सुद्धा वेलचीची पावडर मधासोबत वारंवार चाटत राहावी. बऱ्याच जणांना घसा दुखत असतो, घसा खवखवतो, जेव्हा सर्दी खोकल्याचं इन्फेक्शनची सुरुवात असते अशा वेळी हे लक्षण सहसा बघितलं जातं. वेलची ही अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे घसा खवखवणे कमी करण्यास मदत करते. तसेच बऱ्याच जणांना घशामध्ये जळजळ देखील होत असते तर ती जळजळ देखील कमी व्हायला मदत होते. यासाठी विलायचीची पावडर मधासोबत वारंवार चाटत राहावी. क्षयरोगामध्ये देखील विलायचीचा वापर अतिशय चांगला बघितला जातो. विलायचीयुक्त असलेल्या सितोपलादी चूर्णाचा वापर तुम्ही सर्दी, खोकला, दमा, क्षयरोग यासाठी करू शकता. मूत्रवह संस्था. मूत्रवह संस्थेवर देखील विलायचीचा अतिशय चांगला उपयोग बघितला जातो. विलायची ही मूत्रल सांगितली आहे. जर कुणाला मूत्रासंबंधी काही विकार असतील, मूत्रकृच्छता असेल म्हणजे लघवी करताना त्रास होत असेल, लघवी साफ होत नसेल तर अशा वेळी जर तुम्ही विलायचीची पावडर घेतली तर तुम्हाला लघवी साफ व्हायला मदत होते. तर यासाठी विलायचीची पावडर कोमट पाण्यासोबत घ्यावी. ज्या प्रकारे वेलचीची उपयोग सांगितले आहेत तशाच प्रकारे वेलचीपासून बनवलेल्या तेलाचे देखील अतिशय चांगले उपयोग सांगितले आहे. वेलचीचे तेल हे अँटीसेप्टिक, माउथ फ्रेशनर यासाठी उपयुक्त ठरते. वेलचीच्या तेलाचा वापर हा फुफ्फुसातून अतिरिक्त जो कफ असतो तो बाहेर काढण्यास तसेच ब्रॉन्कायटिसमध्ये देखील आराम देण्यास मदतगार ठरतो. जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल तर अशा वेळी वेलचीचे तेल हे एक ते पाच थेंब या प्रमाणामध्ये कोमट पाण्यामध्ये टाकून तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला पोटदुखी असेल तर अशा वेळी वेलचीच्या अँटीस्पाझमोडिक गुणधर्मामुळे कोमट पाण्यातून जर तुम्ही वेलचीचे तेल घेतलं तर पोटदुखी कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना I B S म्हणजे ग्रहणीच्या तक्रारी असतात. कधी पातळ संडास होते तर कधी संडास टाईट होते, कधी कॉन्स्टिपेशन असतं. तर अशा वेळी पाचक अग्नीचे संतुलन ही वेलची करते. तसेच पोटामध्ये होणारी जळजळ कमी करायचं काम देखील ही वेलची करते.
बऱ्याच जणांना ग्रहणीमुळे वारंवार जुलाब होणं, अपचन होणं, तणाव होणं यासारखी लक्षणं बघितली जातात. त्यामुळे दीपन पचन करणारी जर वेलचीचं सेवन तुम्ही केलं तर आतड्यांमध्ये होणारे जे पेटके असतात ते कमी होतात, वारंवार होणारे जुलाब कमी व्हायला मदत होते, पचनक्रिया सुधारते. बऱ्याच जणांना प्रवासाची भीती वाटते, कारण की प्रवासामध्ये बऱ्याच जणांना उलटी, मळमळ यासारखे लक्षणं बघितले जातात. यालाच motion sickness असे म्हणतात. जर तुम्हाला मोशन सिकनेसचा त्रास असेल तर वेलची ही तुमच्यासाठी अतिशय गुणकारी आहे, एक प्रकारचं अमृतच आहे. ज्या लोकांना मोशन सिकनेसचा त्रास आहे अशा लोकांनी वेलचीचं चूर्ण म्हणजे वेलचीची पावडर गुळासोबत जर खाल्ली तर motion sickness कमी व्हायला मदत होते, त्यांना होणारी मळमळ, उलटी कमी व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील ह्या वेलचीचा वापर घरच्या घरी विविध विकारांवर, विविध आजारांवर करू शकता किंवा आपल्या रोजच्या आहारामध्ये जसं की गोड पदार्थांमध्ये वेलचीची पावडरचं सेवन जर केलं तर आपलं जे पाचकाग्नी आहे, पचनक्रिया आहे ती सुरळीत राहण्यास मदत होते. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.